दरम्यान एकीकडे नाफेड आणि बाजार समित्यांनी दारं बंद केल्यानंतर सरकारनं शेतकऱ्यांना एक नवा उपाय सांगितलाय. व्यापाऱ्यांना तूर न देता शेतमाल तारण कर्ज योजनेचा लाभ घेण्याचा सल्ला पणन मंत्र्यांनी दिलेला आहे. पण प्रश्न असा आहे की शेतकऱ्याला साधं पीक कर्ज न देणाऱ्या बँका तुरीवरती कर्ज देतील का? शिवाय त्या कर्जावर लागणाऱ्या व्याजाचं काय? या सगळ्या घडामोडींमुळे सरकारची शेतकरी विरोधी सरकार ही प्रतिमा आणखीनच गडद बनू लागली आहे. दरम्यान धान्य तारण योजना नेमकी काय आहे त्यावरती आपण एक नजर टाकूया. हा एक नवीन उपाय किंबहुना नवीन पर्याय सरकारनं सुचवलाय. पणन मंडळाची धान्य तारण ही खरं तर जुनीच योजना आहे. पणन मंडळाच्या गोदामामध्ये धान्य ठेवायचं आणि सहा टक्के दरानं कर्ज घ्यायचं अशी ही योजना आहे. खुल्या बाजारामध्ये कमी दरानं तूर विकण्यापेक्षा या योजनेचा शेतकऱ्यांसमोर पर्याय आहे.